राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या छोट्याशा परिवारामध्ये. मित्रांनो, दुबईमध्ये सध्या खूप मस्त क्लायमेट चालू आहे. म्हणजे बघाल ना तर पावसाची शक्यता सकाळपासून वाटते. सकाळपासून पूर्ण ढगाळ वातावरण आहे, केव्हा पण पाऊस पडू, म्हणजे पाऊस पडला ना तर एकंदरीत इतका सुंदर क्लायमेट वाटतो ना मित्रांनो, संपूर्ण गारवा पसरलेला असून तुम्हाला एक गोष्ट सांगतो आठवणीने, ज्यावेळी आपल्या मुंबईमध्ये पाऊस पडायचा ना त्यावेळी जो सुगंध मातीला यायचा ना तो सुगंध इथे पाऊस पडल्यानंतर दरवळतो अख्ख्या हवेमध्ये. तर खरंच आपल्या मुंबईची आठवण देऊन जातो. भारतात सुद्धा असंच वातावरण असायचं. ज्यावेळी पहिला पाऊस पडायचा त्यावेळी आपल्या घरातील मोठी मंडळी जी आजी आजोबा होते किंवा आपले आई वडील ते आपल्याला सांगायचे की पहिला पाऊस पडल्यानंतर जरा बाहेर जाऊन बघ, सुगंध केवढा चांगला येतोय तो. खरंच इतका सुंदर आणि मधुर तो सुगंध यायचा ना मातीचा, तसाच सुगंध इथे पाऊस पडल्यानंतर त्या मातीचा येतो. म्हणजे एक प्रकारचा तो जिव्हाळा वाटतो मित्रांनो. त्या मातीची आपली जी नाळ जोडलेली असते ना त्याची आठवण येते आणि थंडी पण तितकीच लागते मित्रांनो.